गंगापूर ते ढोरेगाव जवळ ट्रॅव्हल्सचा व ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये चार जण गंभीर जखमी तर चौदा व्यक्ती किरकोळ जखमी झाल्यात. जखमींना संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलंय. डिझेल टाकण्यासाठी वळण घेणाऱ्या ट्रक चालकाने अचानक ब्रेक दाबले. यावेळी पाठीमागून आलेल्या ट्रॅव्हल्सने या ट्रकला जोराची धडक दिली. या अपघातात ट्रॅव्हल्समधील अठरा भाविक जखमी झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर महामार्गावर ढोरेगावजवळ मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये चार गंभीर जखमींना औरंगाबाद येथे घाटी रुग्णालयात पाठवण्यात आलंय. मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास छत्रपती संभाजीनगरहून अहमदनगरच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक एम एच सेहेचाळीस बी एफ झिरो सहा सतरा हा तिरुमाला कंपनीच्या समोर असलेल्या पेट्रोल पंपावर डिझेल टाकण्यासाठी वळण घेत होता. यावेळी ट्रक चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने कर्नाटकहून शिर्डीकडे भाविकांना घेऊन जाणारी भरधाव ट्रॅव्हल्स क्रमांक के ए एक्कावन्न ए जी झिरो सात पंच्याऐंशीने ट्रकला पाठीमागून धडकली. याप्रसंगी सजग असलेल्या ट्रॅव्हल्स चालकाने समयसूचकता दाखवत ब्रेक दाबल्याने मोठी दुर्घटना घडली टळली. या अपघातात ट्रॅव्हल्समधील अठरा प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींना पाच वेगवेगळ्या रु रुग्णवाहिकेद्वारे गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याने गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यानंतर पोलिसांनी परिश्रम घेऊन वाहतूक सुरळीत केली. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहावयास मिळाले. या अपघातामध्ये मीरा विश्वनाथ रेड्डी वयवर्ष बत्तीस, सिद्धेश भैरप्पा वयवर्ष पंचेचाळीस, चैतन्य भैरप्पा वयवर्ष पंधरा, अन्नपूर्णा ई वयवर्ष अडतीस, कविता डी वयवर्ष एकोणचाळीस, कविता गुरुमूर्ती वयवर्ष अठ्ठावीस, व्यंकटेश यमदर वयवर्ष पंचेचाळीस, शिल्पाश्री वयवर्ष पस्तीस, आशा रमेश वयवर्ष अडतीस, कीर्तना रेड्डी वयवर्ष तेरा, सिंचना एम एस वयवर्ष सात, नागवनी बी वयवर्ष छत्तीस, माळा व्यंकटेश वयवर्ष एकतीस, बद्रीनाथ रमेश वयवर्ष चौदा, रमेश सानप वयवर्ष पंचेचाळीस, दीक्षित गौडा वयवर्ष नऊ, वर्तना बी वयवर्ष नऊ, नागराज रामान्ना वयवर्ष पंचेचाळीस. जखमींपैकी मीरा विश्वनाथ रेड्डी वयवर्ष तीस, बहिरप्पा वयवर्ष चाळीस, अन्नपारेश्वरी वयवर्ष पन्नास, कविता नागराजन वयवर्ष अठ्ठावीस यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले, उपनिरीक्षक अजहर शेख व त्यांच्या टीम व गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात doctor Harshal Dhabe, doctor Pawan Mundada, doctor Nitin Walture, doctor Vilas Gaikwad, doctor Ravi Mundhe, कर्मचारी सोमनाथ सोनवणे, नितीन पेंढारे, शीतल उदावंत, अतुल भोसले, रोहिणी त्रिभुवन यांनी तात्काळ उपचार केले. तसेच फैसल बासालाने, इम्रान खान आदींनी मदत केली.
Vision plus न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.